गुड मॉर्निंग मित्रावर. तर आज सकाळ सकाळच पाऊस चालू झाला आहे. आम्ही कामाला जायसाठी उरकून थांबले आलो, तर काय उपयोग नाही. आज पाऊस लय चालू झाला आहे का. तर आज सकाळ सकाळच पाऊस चालू झाला आहे, त्याच्यामुळं आज कामाचं खाडं. तर धावतो तुम्हाला, थांबा. तर हे बघा, हे पाऊस चालू झाला आहे सकाळ सकाळी आहे का. आणि इकडं दिवूचा अभ्यास चालू आहे.
हाय सगळ्यांना, शाळेत जायचं होतं पण पावसाच चालू झाला, त्यामुळं गेले नाही, अभ्यास करत बसले.
तर पाऊस चालू झाल्यामुळं अभ्यास करत बसली शाळेला. आज एक पारखी शाळा आहे शनिवार. आणि इकडं कामाला चाललाय गॅरेजला उरकून सुशांत. मंजी म्याव आमची मंजी रात्री येली बरं का. मंजीला 2 पिली झाली ती. आणि इकडं हे स्वयंपाक चालू आहे, भोपळ्याची भाजी, चपात्या आणि इकडं भाकरी. हे असं यांचं एकंत्रात चालू आहे. चल चल ये. आहे का कशा आहे. पाऊस चालू आहे, थोडा थोडा बारीक झाला आहे आता. हे फुलाचं झाड आहे तसल्या आहे का. आणि ही त्याच्या पड्याला आहे ती छपरछंदाचं झाड आहे. हवाई असं छपरछंदाचं झाड आहे. उंची गेलेले अजून नाही ती लागली, लागतेली.